नमस्कार रसिक श्रोते हो, गोल्डन इरा फिल्म संगीत आणि सुवर्णकाळातील हिंदी फिल्म संगीताच्या आठवणीच्या शृंखलेमध्ये आपण सध्या Binaca Geetmala या रसिकप्रिय गाण्या कार्यक्रमात वाजलेल्या गाण्यांच्या आठवणी करत आहोत. Binaca गीतमालाच्या माध्यमामधून आपल्याला गोल्डन इरामधील चित्रपटांच्या आठवणी होतात, गा गाण्यांच्या आठवणी होतात, त्यावेळेच्या कलाकारांच्या आठवणी होतात. तर हे एकोणीसशे त्र्याहत्तर साली Binaca वार्षिक मालेचे जे का कार्यक्रम प्रसारित झाले होते त्या अंतिम भागातल्या पहिल्या भागातल्या काही गाण्याच्या आठवणी आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. हे गीत क्रमांक होतं एकोणीस आणि चित्रपट होता दो चोर. धर्मेंद्र तनुजा यांच्या भूमिका होत्या. आर डी बर्मन संगीतकार आणि गीतकार मजरूह सुलतानपुरी. हे युगलगीत आहे किशोर कुमार आणि लताजी यांच्या आवाजातलं. काली पलक तेरी गोरी खुलने लगी है थोडी थोडी, एक चोरनी एक चोर के घर करने चली है चोरी, ओ चोरी काली पलक तेरी गोरी. अतिशय लोकप्रिय युगलगीत होतं हे. आणि गीत क्रमांक आठ अठरावं जुगनू, प्रमोद चक्रवर्तींचा हा सुपरहिट पिक्चर, धर्मेंद्र हेमा मालिनी यांच्या भूमिका होत्या. संगीतकार एस डी बर्मन, गीतकार आनंद बक्षी आणि धर्मेंद्र, हेमा मालिनी, प्राण मेहमूद, अरुणा इराणी यांच्या भूमिका होत्या. आणि हे युगलगीत आहे लताजी आणि किशोर कुमार यांनी गायलेलं. गिर गया झुमका गिरने दो, खो गई मुंदरी खोने दो, काहे का डर है बाली उम्र है छोड़ो बहाना ना ना ना. अतिशय मस्त मजेशीर युगलगीत होतं जुगनू सिनेमातलं. आणि गीत क्रमांक सतरावं चित्रपट होता गोरा और काला. यात जुबली कुमार, राजेंद्र कुमार यांचा डबल रोल होता आणि त्यांच्या दोन नायिका होत्या, रेखा आणि हेमा मालिनी. तर मुकेश आणि लताजी यांच्या आवाजातलं हे युगलगीत खूप लोकप्रिय झालं. संगीतकार लक्ष्मीकांत प्यारेलाल, गीतकार आनंद बक्षी आणि हे युगलगीत पडद्यावर राजेंद्र कुमार आणि हेमा मालिनी आपल्याला दिसतात. धीरे धीरे बोल कोई सुनना ले, सुनना ले कोई सुनना ले, धीरे धीरे बोल कोई सुनना ले, सुनना ले कोई सुनना ले.
आणि गी गीत क्रमांक बिनाका गीतमालातली पायदान सोळा क्रमांकाचं हे गीत, चित्रपट अभिमान आणि लताजी आणि किशोर कुमार यांच्या आवाजातलं हे युगलगीत. संगीतकार एस डी बर्मन, गीतकार मजरूह सुलतानपुरी. पडद्यावर अमिताभ बच्चन आणि जया भादुरी ही जोडी. तेरे मेरे मिलन की ये रैना, तेरे मेरे मिलन की ये रैना, नया कोई गुल खिलाएगी, नया कोई गुल खिलाएगी, तभी तो चंचल है तेरे नैना, देखो ना देखो ना तेरे मेरे मिलन की ये रैना. या गोल्डन इरामधले कुठलेही गाणे घ्या, रसिक श्रोत्यांना हे गाणे पूर्ण पाठ व्हायची. किती वर्ष होऊन गेले तरी आजही गाणे आपल्याला सहजतेने गुणगुणता येतात, म्हणता येतात. यानंतरचं गाणं क्रमांक पंधरा, चित्रपट होता दो फूल, मेहमूद निर्मित कॉमेडी चित्रपट होता. यामध्ये मेहमूदच्याच आवाजातलं आशा भोसले यांच्यासोबतचं हे मजेशीर गाणं बरंच गाजलं होतं. संगीतकार आर डी बर्मन, गीतकार मजरूह सुलतानपुरी. मुत्तुकोडी कव्वाडी हडा, मुत्तुकोडी कव्वाडी हडा, तर हे दो फूलमधलं गाणं होतं. आणि एक देवानंद शर्मिला टागोर या जोडीचा एक सिनेमा आला होता, ये गुलिस्तां हमारा, एक गीत क्रमांक चौदावा बिनाका वार्षिक गीतमालेतलं. आणि हे गाणं गायलं आहे लताजी आणि आता कॅरेक्टर ॲक्टर म्हणता येईल तेव्हाचे नामांकित विलन असलेले डॅनी यांच्या आवाजातलं हे मेरा नाम आओ असं हे वेगळ्या वेगळ्या ओळीचं हे गाणं होतं. त्यामुळे याची फक्त एक ओळच आपण आठवूया. त्याच्यानंतर गाणं क्रमांक आहे तेरा, चित्रपट होता मेरे जीवन साथी. यातले सगळे गाणे खूप गाजले किशोर कुमार लताजी यांच्या आवाजातले आणि गीतकार मजरूह सुलतानपुरी, संगीतकार आर डी बर्मन आणि यातले नायक नायिका होते राजेश खन्ना आणि तनुजा. किशोर कुमार यांच्या आवाजातले लोकप्रिय गाणं आहे ओ मेरे दिल के चैन, चैन आए मेरे दिल को दुआ कीजिए, ओ मेरे दिल के चैन. आणि गाणं क्रमांक आहे बिनाकामधलं बारावं. चित्रपट होता राजा जानी. धमाल कॉमेडी म्युझिकल हिट. रा धर्मेंद्र, हेमा मालिनी, प्रा प्रेम चोप्रा, जॉनी वॉकर या सगळ्यांच्या धमाल भूमिका होत्या. आणि सगळी गाणे या राजा जानीमधली लताजींच्या आवाजातले आहेत असं तुम्हाला आता आठवल्यावर लक्षात येईल. एक बॅकग्राऊंडला टायटल सॉन्ग होतं राजा जानी शब्द असलेलं, तर हे गाणं खूप लोकप्रिय झालं. ए बी सी डी छोडो, नैनो से नैना जोडो, आ देखो दिल ना तोडो, आई शाम सुहानी राजा जानी, ओ राजा जानी, राजा जानी, ओ राजा जानी. आणि गाणं क्रमांक अकरा, चित्रपट होता सीता और गीता. रमेश सिप सिप्पी यांचा हा ऑल टाईम ब्लॉकबस्टर सिनेमा असा हा अजूनही लोकप्रिय आहे. राम और श्याम हा डबल रोल म्हणलं की आठवणारा चित्रपट, तसाच सीता और गीता फिमेल नायिकेचा डबल रोल असलेला अफलातून गाजलेला हा सिनेमा. धर्मेंद्र, हेमा मालिनी, संजीव कुमार यांच्या भूमिका होत्या. आणि सीता और गीता म्हणजे हेमा मालिनी हे समीकरण आजही तेवढंच पक्कं झालेलं आहे. आणि याचे संगीतकार आर डी बर्मन, गीतकार आनंद बक्षी, आशा भोसले आणि किशोर कुमार यांचं हे युगलगीत खूप गाजलं. पडद्यावर चित्रपटातील गीता आणि म्हणजे हेमा मालिनी आणि तिच्यासोबत नायक संजय कुमार आहे. हे गीताच्या ओळी बघा. हवा के साथ साथ घटा के संग संग, हवा के साथ साथ घटा के संग संग, ओ साथी चल मुझे लेके साथ चल तू, यूं ही दिन रात चल तू, संभल मेरे साथ चल तू, ओ साथी चल. पहिला भाग बिनका गीतमाला वार्षिक कार्यक्रमातल्या अकरा क्रमांकापर्यंत आपली गाडी आलेली आहे. पुढच्या आणि शेवटच्या भागामध्ये आपण बिनाका टॉपच्या गीतपर्यंत जा आठवणी करूया. हा एपिसोड कसा वाटला आपले अभिप्राय जरूर द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रमंडळींनाही शेअर करायला सांगा, सबस्क्राईब करायला सांगा. स्वर शुभेच्छा, शब्द शुभेच्छा. नमस्कार.